नांदेड वाघाळा शहर महापालिका कामगार कर्मचारी युनियन तर्फे कामगारांच्या विविध प्रश्नासंदर्भात नांदेड मनपा पुढे धरणे आंदोलन. या धरणे आंदोलनाचे नेतृत्व कॉम्रेड गणेश शिंगे, संस्थापक अध्यक्ष, नांदेड वाघाळा शहर महापालिका कामगार कर्मचारी युनियन यांनी केले.
कर्मचाऱ्याच्या पगारीवर 5 तारीख ही आमची गणेश शिंगेची निश्चित होती आणि जर 5 तारीख तुम्ही डावलून 3 तारखेचं हे आंदोलन तर होणारच आहे, परंतु सेवानिवृत्त कर्मचारी, महानगरपालिका प्रशासन होश में आओ, होश में तुमको आना होगा, होश में तुमको आना होगा, अरे होश में तुमको आना होगा. कामगार कर्मचारी एकजुटीचा, कामगार कर्मचारी एकजुटीचा. चर्चा करावी, चर्चेतून प्रश्न सुटतात, आंदोलनातून प्रश्न बिघडतात, खटल्यामधून प्रश्न आमच्या निवेदनामध्ये फायदा नाही का? हम सब एक है. सुट्टीमध्ये केलेल्या कामाचा मोबदला कोण म्हणते देणार नाही? सुट्टीमध्ये केलेल्या कामाचा मोबदला कोण म्हणते देणार नाही? पेन्शनर कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता लागू करतो, कोण म्हणते देणार नाही? सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता देणार नाही, कोण म्हणते देणार नाही? अरे कोण म्हणते देणार नाही? अरे कोण म्हणते देणार नाही? महानगरपालिका प्रशासन होश में आओ. पळून नाही गेल्या. काल परवा येऊन तुम्ही होत्या, 11 वर्ष कुठे होत्या? महानगरपालिकेच्या कायम कर्मचाऱ्याचे 30 महिन्याचे 8 ते महागाई भत्त्याचे आम्ही अनेक प्रयत्न केले. मी सुमित मसोडने या ठिकाणी सभा घेतल्या, परंतु कायम कर्मचारी आणि आता तुम्ही या कायम कर्मचाऱ्यांना 10% महागाई भत्त्याचा 93 लाख रुपयाचा एक हप्ता देऊन टाकू.
पेटून उठतात. पण जे आज खिडकीतून, दारातून लपून टेबलवर बसलेले इथले कर्मचारी आहेत, नामर्द कर्मचारी आहेत, गांडू कर्मचारी, ते येत नाहीत हरामखोर, फक्त पैसा घ्यायला येतात. जेव्हा तुम्ही लढता त्याच्यासाठी, तेव्हा त्यांना सगळं आम्हाला बी मिळते, ते बरोबर पैसे घेऊन येतात. अशा कर्मचाऱ्याला टेबलवर पैसे घेऊन काम करायची सवय लागली. मला प्रशासनाला आणि शिंगे साहेबाला विनंती आहे की अशा माणसाचं टेबल बदला.
त्यानंतर तुम्हाला नोटीस दिली. अरे, नोटीस कर्मचारी मार्च 2020 पर्यंत पगार झाली नव्हती. आम कोरोनाची पर्वा नाही केली आणि कलेक्टरला नाही. आमच्यामध्ये जर नपुसकपणा असता, आमच्यामध्ये जर पळून जायची भूमिका असती, तर आम्ही 2020लाच पळाले असते. त्याच्यात कंत्राटी कर्मचारी आम्ही या ठिकाणी उपोषण धरणे आंदोलन केलं. चिकणी अंडी केसावाले मुंडन केस केले. अंकित पायकरावनं, आमच्या त्या हिंगोलेनं 12 कर्मचाऱ्यांनी मुंडन आंदोलन केलं. धडाधड आमच्या रुग्ण दाखल. स्वर्गीय जमातीचं नेतृत्व करतो तर तुम्ही बी मागासवर्गीयाचे आहात. आम्हाला वाटलं तुम्हाला तुमचे नजरा असतील, आमच्या कामगाराच्या खांद्यावरला निळा झेंडा तुम्हाला दिसत, परंतु तुम्ही त्या नजरेला बघितलं नाही. आमच्या या बहिणीच्या कर्मचाऱ्याच्या मागण्या तुम्ही सोडण्यापेक्षा गणेश शिंगेवर आणि आमच्या 8-10 कर्मचाऱ्यावर गुन्हे दाखल केले. परंतु भगवंत आमच्या शिरावर होता आणि फडणवीस सरकारने राज्यातल्या सर्व कर्मचाऱ्यावर आणि कोविडचे गुन्हे दाखल केलेले सर्व गुन्हे परस्पर त्यांनी परत घेऊन टाकले. आम्ही त्या दिवशी वजिराबाद पोलीस स्टेशनला जो बेलेबल ऑप्शन होता, आम्ही जमानती करून घेतल्या. जमानती करून तोंडाला काळ्या दस्त्या बांधून, हातावर दस्त्या बांधून आम्ही पुन्हा या ठिकाणी
नांदेड वगाळा शहर महानगरपालिकामध्ये काम करणारे कायम कर्मचारी, महानगरपालिकेच्या सेवेमधील सेवानिवृत्त झालेले कर्मचारी, महानगरपालिकेच्या स्वच्छता विभागामध्ये कायमस्वरूपी काम करणारे कर्मचारी आणि कंत्राटदाराकडील काम करणारे कंत्राटी कर्मचारी यांचे अनेक प्रश्न महानगरपालिकाकडे गेल्या 2 ते 2.5 वर्षापासून प्रलंबित आहेत. प्रामुख्याने सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याचे वेतन दर महिन्याच्या 5 तारखेला व्हावं, हे नांदेड वगाळा महानगरपालिका कामगार कर्मचारी युनियनची प्रमुख मागणी आहे. राज्य सरकारनं राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना जानेवारी 2024 मध्ये, 25 मध्ये जो महागाई भत्ता जाहीर केलेला आहे, तो महागाई भत्ता एप्रिल मे 2025 उजाडला तरी महानगरपालिका प्रशासनातून लागू केला नाही. तो महागाई भत्ता येत्या मे 2025च्या वेतनामध्ये सामील करून त्याचे पे येऊन जून मध्ये अदायी करावी आणि थकबाकीच्या रकमेची अदायी करण्यासाठी महानगरपालिका प्रशासनाने धोरण निश्चित करावं. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीचा विषय असेल, 21 कर्मचाऱ्यांना कामावर कमी केल्यानंतर त्या कर्मचाऱ्याच्या जागेवर कर्मचाऱ्यांना भरती करण्याचा विषय असेल, कायम स्वच्छता कर्मचारी घाणीचं काम करत असताना त्या कर्मचाऱ्यांना राज्य सरकारच्या 2016च्या शासन निर्णयाप्रमाणे सुट्टीमध्ये केलेल्या कामाचा मोबदला देण्यासाठी धोरण जाहीर करायचं होतं. परंतु महानगरपालिकाच्या काही विशिष्ट अधिकाऱ्यांनी आपली विवेक बुद्धी वापरून कर्मचाऱ्याचा पगार कमी करावा म्हणून 16च्या ऐवजी 21 पासून लागू केला. तो 16 पासून, 21 पासून ते 16 पर्यंत पाठीमागे जाऊन असा 4 ते 5 वर्षाचा महागाई भत्ता सुट्टीबंद केलेल्या कामाचा मोबदला शिल्लक आहे, तो रक्कम द्यावा आणि महागाई भत्त्याच्या फरकाची रक्कम मिळावी. या प्रमुख मागणीसाठी नांदेड वगाळा महानगरपालिका कामगार कर्मचारी युनियननं आज इशारा सभा या ठिकाणी द्वार सभेच्या माध्यमातून ठेवली होती. आजच्या सभेला सोसायटीचे संस्थेचे अध्यक्ष दयानंद गायकवाड साहेब आणि महानगरपालिकेतले सेवानिवृत्त कर्मचारी, कायम स्वच्छता कर्मचारी, कायम कंत्राटी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मी महानगरपालिका प्रशासनाला अतिशय विनम्रपणाने विनंती करतो, आमच्या प्रश्नाची उकल आणि सोडवणूक 3 जून 2025 पर्यंत करावी, अन्यथा 4 तारखेला महानगरपालिकेचे हे तमाम कर्मचारी पार्किंगला सकाळी 6 वाजता जमा होऊन बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून महानगरपालिकेच्या कार्यालयावर मोर्चाने येऊन या ठिकाणी धरणे, निदर्शन आणि उपोषण करण्याचं धोरण या ठिकाणी आम्ही जाहीर केलेलं आहे. धन्यवाद, नमस्कार.
आपल्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढील पाऊल काय राहील?
तेच.